बातम्या शैक्षणिक घडामोडींच्या, बातम्या शालेय उपक्रमांच्या, बातम्या सुयश आणि गौरवाच्या. नवे वर्ष नवी सुरुवात. स्वागत आहे तुमचं या बातम्यांच्या जगात.
नमस्कार, मी श्रेया घोळसे. सर्वांचं बातमीपत्रात सहर्ष स्वागत. पाहूया काही शाळेतील विशेष बातम्या. बातमीपत्राच्या सुरुवातीलाच पाहूया बालवाडीतील विद्यार्थ्यांची प्रवेशाची क्षणचित्रे. दिनांक 26 जून 2024 रोजी शाळेमध्ये राजर्षी शाहू जयंती साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या दीप्ती कुलकर्णी व शहर विभागाच्या PEO Jahida Patel यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. प्रमुख मान्यवरांच्या हस्ते राजर्षी शाहू महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. इयत्ता 5वी अ तील ईशानी पाटील व आराध्या जाधव या विद्यार्थिनींनी राजर्षी शाहू महाराजांच्या गोष्टी सादर केल्या.
संगीत शिक्षक सहदेव कांबळे यांनी शाहू फुले तुझी ज्ञानगंगा हे गीत सादर केले. राजर्षी शाहू हे खरे लोकशाहीवादी आणि समाजसुधारक मानले जातात. शाहू महाराज हे एक सक्षम राज्यकर्ते होते. जात पंथांची पर्वा न करता सर्वांना प्राथमिक शिक्षण देणे हे त्यांचे सर्वात महत्त्वाचे प्राधान्य होते. अशा शब्दात प्रमुख पाहुण्या दीप्ती कुलकर्णी यांनी मनोगत व्यक्त केले. राजर्षी शाहू महाराज यांची भित्तीपत्रके 5वी अ तील विद्यार्थिनींनी तयार केली. सूत्रसंचालन 5वी अ तील विद्यार्थिनी कीर्ती कुबल हिने केले. राज्य मराठी विकास संस्था मुंबई व गुरुवर्य वि. गो. साठे मराठी प्रबोधिनी बेळगाव यांच्या वतीने शिक्षकांसाठी कवी संमेलन आयोजित करण्यात आले होते. यामध्ये शिक्षकांनी सहभागी होऊन आपल्या स्वरचित कविता सादर केल्या होत्या. शिक्षण, शेतकरी, स्त्रीमुक्ती, समानता, बालपण, आई-वडील, मोबाईल, पाऊस यासारख्या अनेक विषयांवर शिक्षकांनी आपली कविता सादर केली.
प्रवेश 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 सुरूची लागली पाटी, अर्ज घेण्यास झाली दाटी, मी पहिला की तू पहिला, पालक रांगेत उभा राहिला. वय वर्षे होता 4, प्रवेशास होती पार, सख्या भावंडांचा होता दुहेरी आकडा, भरेल पूर्ण वर्ग, रिकामे नाही एकही बाकडा. सभा घेतली पालकांची, मुलाखत झाली बालकांची, नाळ जुळली शाळेशी, मातृभाषेतल्या शिक्षणाशी.
या कवी संमेलनामध्ये शिक्षक कवी बी. जी. पाटील, गजानन सावंत, नारायण उडकीकर, मंजुषा पाटील, माया पाटील, नीला आपटे, स्नेहल हुद्दार, शैला पाटील, शाहीन शेख, कमल हलगेकर, सीमा कंगराळकर, मुक्ता अलगोंडी या कवींनी सहभाग घेतला होता. कार्यक्रमाच्या यशस्वी नियोजनासाठी इंद्रजित मोरे, हर्षदा सुंठणकर, गौरी चौगुले, धीरजसिंग राजपूत, बी. बी. शिंदे यांनी परिश्रम घेतले. कवी संमेलनाचे सूत्रसंचालन श्यामला चलवेटकर यांनी केले. आभार प्रसाद सावंत यांनी मानले. शनिवार दिनांक 22 जून 2024 रोजी सेंद्रिय शेती आणि शासकीय धोरणे या विषयावर इयत्ता 7वी आणि 8वीच्या विद्यार्थ्यांसाठी चंदगड तालुका कृषी अधिकारी श्री संतोष दत्तात्रय खुटवड यांनी विद्यार्थ्यांना माहिती दिली. आजचा आहार हा विषबद्ध आहे. निरोगी जीवन जगण्यासाठी आपण सेंद्रिय शेती पद्धतीकडे वळायला हवे. सध्याची पिढी सेंद्रिय शेती पद्धतीकडे वळत असताना सेंद्रिय खत कसे तयार करावे याबद्दल अधिक माहिती दिली. कंपोस्ट खत, हिरवळीचे खत, गांडूळ खत यासारख्या पद्धतीने सेंद्रिय खत बनविले जाते. स्वरचित काही कवितांच्या सहाय्याने, भजन प्रवचनाच्या सहाय्याने साहेबांनी मुलांसोबत संवाद साधला. श्री अरुण बाळेकुंद्री यांनी कार्यक्रमाचे संयोजन केले.
राज्य मराठी विकास संस्था मुंबई आणि छत्रपती शाहू प्रकाशन मंडळ बेळगाव तर्फे आयोजित आंतरशालेय वक्तृत्व स्पर्धेत कुमारी मनाली सुभाष बराटे हिने भाग घेतला होता. ही स्पर्धा दिनांक 26 जून 2024 रोजी घेण्यात आली होती. कुमारी मनाली सुभाष बराटे हिने प्रथम क्रमांक मिळविल्याबद्दल शाळेकडून तिचे अभिनंदन करण्यात आले. अखिल भारतीय गंधर्व महाविद्यालय मंडळ यांच्या वतीने घेण्यात आलेल्या भरतनाट्यम परीक्षेमध्ये आपल्या शाळेच्या विद्यार्थिनी यश संपादन केले आहे. नयना सागर, साक्षी चौगुले, लक्ष्मी सागर, अनुष्का कळसकर, अस्मिता देसूरकर, उमा सागर, स्वरा पाटील यांनी यश मिळवले आहे. त्याचबरोबर गार्गी गवळी, संस्कृती गुरव, राशी चतुर, सर्वज्ञ चतुर, देवयानी भोसले, श्रेया घोळसे, आरोही पाटील, श्रेष्ठा जांगळे, अनन्या मुर्डेकर, राशी पाटील, आर्या जोशी, संयोगिता हुंदळेकर व प्रगती पाटील या विद्यार्थिनींनी प्रारंभिक व प्रथम यात यश मिळवले. या सर्व विद्यार्थिनींना माजी विद्यार्थिनी मानसी पाटील यांनी मार्गदर्शन केले. शाळेत इयत्ता पहिली व इयत्ता दुसरीच्या वर्गातील मुलांची पालक कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेचा विषय शिकणं मुलांचं, शिकवणं पालकांचं आणि शिक्षकांचं असा होता. त्यामुळे पालकांना त्यांच्या मुलांच्या शैक्षणिक आणि सर्वांगीण विकासात सक्रिय सहभाग घेण्यासाठी प्रेरित करण्यात आले.
ಸರಿ, ಇವಾಗ ಏನು ಇದನ್ನ ಮಡಚಿದ್ರಲ್ಲ, ಇದನ್ನ ಬಿಚ್ಚ್ರಿ, ಹಿಂಗ ಬಿಚ್ಚಿದ್ರಿ. ಸರಿ.
या कार्यशाळेत विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. शाळेच्या पहिली व दुसरीचे शिक्षक कमलताई, दीप्तीताई, शैलाताई, श्यामलाताई, नम्रताताई, जयश्रीताई, नारायण गणाचारी, गौरी चौगुले, संज्योतताई, रोहिणीताई, पूजाताई, विशालदादा यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे संयोजन नीला आपटे यांनी केले होते. एक विशेष निमंत्रण. शाळेचे माजी विद्यार्थी पवन मारिहाळकर, ओमकार सुतार, स्वप्नील पाटील हे CA परीक्षेत उत्तीर्ण झाल्याबद्दल यांचा गौरव समारंभ शनिवार दिनांक 20 जुलै रोजी आयोजित केला आहे. तरी या कार्यक्रमाला शाळेचे माजी विद्यार्थी व हितचिंतकांनी उपस्थित राहावे. या होत्या काही विशेष बातम्या. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. धन्यवाद.